नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता बटाटा वेफर्स बनवून दाखवत आहे. तरी चला पाहूया आपण बटाटे कसे घेतले काय. एकदम असे इतके सॉफ्ट बटाटा वेफर्स बनतात ना, तर चला पुढे पाहूया आपण. आता मी असे मोठे मोठे बटाटे घेऊन आले आहे पातळ सालीचे आणि 5 किलो बटाट्याचे वेफर्स मी बनवून दाखवत आहे. तर सर्व बटाटे धुवून कोरडे करून आता मी त्याची साल काढून घेत आहे. का तर बटाट्याला माती असते ना, त्याच्यामुळं बटाटे एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत अगोदरच. नंतर साल कटरने साल काढून आता वेफर्स करायची खिसणी आहे ना, ते वेफर्स करायच्या खिसणीने आता सर्व वेफर्स असे कट करून घ्यायचे. एका ताटामध्ये वेफर्स कट करून घेतल्याच्या नंतर मग लगेच पाण्यामध्ये सोडायचे, का तर पूर्ण बटाट्यामध्ये जे स्टार्च असतं ना ते निघून जातं आणि वेफर्स एवढे पांढरे शुभ्र बनतात ना. पण 3 ते 4 पाण्याने वेफर्स धुवून घ्यायचे नंतर पण स्वच्छ असे पाडल्याच्या नंतर पण. तुम्ही पाहू शकता किती पातळ छान वेफर्स झाले आहेत. तर सर्व वेफर्स असेच पाडून घ्यायचे आणि रात्रभर तसे ठेवायचे तुरटीच्या थोडंसं पाण्यामध्ये किंवा नाही ठेवलं तरी दुसऱ्या दिवशी उकळत्या पाण्यात थोडा तुरटीचा खडा टाकायचा. आता तुम्ही पाहू शकता मी तुरटीचा खडा त्याच्यामध्ये उगाच 2 मिनटं फिरवलेला आहे आणि तो नंतर काढून पण घेतलेला आहे बाहेर. आता मी सर्व वेफर्स तसेच कट करून घेतलेले आहेत आणि रात्रभर पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी गॅसवरती पाणी ठेवून पाण्याला उकळी आल्याच्या नंतर तुरटी टाकून घेतलेली आहे. आता थोडे थोडे करून करून त्याच्यामध्ये ते बटाट्याचे वेफर्स उकडण्यासाठी ठेवायचे. एक उकळी आली ना की थोडंसं हाताने असं वेफर्स शिजलाय का तो पाहायचा, म्हणजे कसं शिजलाय काय नाही, एकदम मऊ असं. जास्त पण वेळ पाण्यात ठेवायचं नाही उकळत्या. थोडंसं असं आपण हाताने करून हे बाग पाहायचं, नंतर मऊ झालं की मग वेफर्स आपले तयार आहेत. आता या सर्व मी वेफर्स काढून असे निथळून चाळणीमध्ये घेतलेले आहेत. आता ते पूर्ण असे वाळत घालायचे एक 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 सर्व फॅनखाली किंवा उन्हात, जिथे तुम्हाला करता येतील तिथं करायचे. फॅनखाली, घरात पण फॅनखाली होऊन जातात वेफर्स. तर चला पाहूया माझे वेफर्स कसे झालेत. 5 किलो बटाट्याचे एक फुल पाटी असे वेफर्स तयार झालेले आहेत. तर चला आता मी गॅसवरती तुम्हाला वेफर्स तळून दाखवत आहे. तर गॅसवरती कढईमध्ये थोडंसं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि वेफर्स त्याच्यामध्ये टाकून बघा किती छान असे पांढरे शुभ्र वेफर्स तयार झालेले आहेत. तुम्ही पण असेच वेफर्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम असे छान कुरकुरीत.